Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी हनवतेच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे जन्माष्टमी. तर जन्माष्टमीची तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. तर आज मी माझ्या मुलीला राधा बनून शाळेत वाट लागलो. त्यांच्या शाळेमध्ये आज दहीहंडी असल्यामुळे ती तर शाळेत गेली. आता दाखवलं असतं तिला, आल्याच्या नंतर दाखवेन. चला तर मग आता चाय वगैरे पोटा पाण्याचं बघावं लागेल. तर मी चाय बनवत आहे आता. तर मित्रांनो, माझं माझं चॅनल monitizer झालं. monitizer होऊन शानी सत्तावीस अठ्ठावीस दिवस झाले, पण अजून पण Google ॲड AdSense pin आलेली नाही आहे. तर तुम्ही थोडाफार सपोर्ट करा ना. तर मित्रांनो, या सकाळचा नाश्ता करायला. तर मी नाश्त्यामध्ये काय खाते माहिती आहे का? शिरा, म्हणजे उपमा, उपमा, तिखट उपमा. मला उपमा एवढा आवडतं ना, खूप आवडते. त्यामुळे मी उपमा केला ना खाल्ल्याशिवाय राहतच नाही. ते पोहे वगैरे हे मला काही आवडत नाही. पोहे खाल्ले की ॲसिडिटी वगैरे होते, पण उपमा खाणं खूप चांगलं पण आहे शरीरासाठी. उपम्यानं वजन वगैरे वाढते. उपमा खाणं चांगलं आहे. तर मला एक म्हणायचं आहे तुम्हाला.
हाय गाईज, ही बघा माझी बायको आहे. सकाळचा नाश्ता चाललेला आहे. नवऱ्याला कधीसुद्धा म्हणत नाही की खासाल का. चला, खूप मेहनती बायको आहे माझी. शिवणकाम, यूट्यूबचा प्रयत्न तर करते ना, त्यातच खुश आहे.
छान छान कपडे शिवते म्हणा.
कपडे तर छान छान शिवते. तर बघा, ही शिलाई मशीन आहे. तर मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.